कॅल्शियम, मॅग्नेशियम, प्रथिने अशा पोषक तत्वांनी समृद्ध तिळाची चटणी. थंडीच्या दिवसात शरीराला ऊर्जा देणारे आणि इतर अनेक फायदे देणारे तीळ आणि टोमॅटोची एक मस्त चटणी. ही चटणी लागते कशी सांगू? टँगी आणि एकदम टेम्पटिंग. त्यासाठी एक टोमॅटो त्याचं साल निघेल इतपत असा गॅसवरती भाजून घ्यायचा. एक वाटी तीळ आणि त्यात दोन तिखट सुक्या मिरच्यांचे तुकडे. तिळाचा सुवास येईल आणि तीळ चटचटतील इतपत मंद आचेवर भाजून घ्यायचे. मिक्सरमधनं लगेच वाटून घ्यायचे, कारण इतर ओलं साहित्य घातलं की तीळ वाटले जात नाही. त्यात साल आणि बिया काढलेला टोमॅटो, दोन टेबलस्पून चिंचेचा कोळ, दोन तीन लसूण पाकळ्या, दोन तीन आल्याचे तुकडे, मूठभर कोथिंबीर, अगदी थोडी साखर, चवीनुसार मीठ आणि चटणी वाटायला आवश्यक तेवढं पाणी घालून सरसरीत चटणी वाटून घ्यायची. वाटली की अशी दिसेल, टेक्स्चर अतिशय मस्त, रंगही अतिशय सुरेख. चटणीला अधिक मस्त बनवण्यासाठी एक टेबलस्पून तेलात अर्धा चमचा मोहरी, तडतडली की गॅस बंद, पाव चमचा हिंग, तीन चार कढीलिंबाची पानं आणि दोन सुक्या मिरच्यांचे तुकडे. ही सुवासिक खमंग फोडणी चटणीवर घातली की पोळी, भाकरी, आमटी भात, इडली, डोसा, उत्तप्पा सगळ्याबरोबर खायला चटणी तयार.
एकदम सुपर.
तुम्ही नक्की करून बघा.